माझा आवडता छंद चित्रकला. आपल्या प्रत्येकालाच काही ना काहीतरी करायला आवडत असते, म्हणजेच आपला प्रत्येकाचा छंद असतो तो. आणि असेच मला लहानपणापासून चित्र काढायला खूप आवडते. चित्रकला हा माझा छंद आहे. आपण आपल्याला रोजच्या कामातून वेळ मिळाल्यानंतर आनंदाने जी गोष्ट करतो ती गोष्ट म्हणजे छंद. आणि मी माझा अभ्यास झाल्यावर वेळ मिळेल तेव्हा चित्र काढतो. मला वेळोवेळी वेगळी वेगळी चित्रे काढायला खूप आवडतात. मी शाळेत आयोजित केलेल्या चित्रकला स्पर्धेत नेहमीच सहभाग घेतो आणि मला यात बक्षीसही मिळतात. मी चित्रांचं प्रदर्शन कोठे असेल तर ते पाहायलाही नक्की जातो. चित्र हे काढताना व पाहताना मला वेगळाच आनंद मिळतो. मी हा माझा छंद नेहमीच जोपासेल व खूप छान चित्र काढण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा व मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या विषयावर भाषण, निबंध हवे आहे ते कमेंट करून नक्की कळवा.